नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते सावजी मटण. तर मी कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकर ठेवलेला आहे, तेल ओतून घेते. त्याच्यात कांदा टाकून घेते. बारीक चिरून घेतला आहे कांदा. कांदा चांगला गुलाबी रंगावरती भाजून घेते. आता कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत भाजून घेतलाय. आता हे मांद टाकून घेते. हे पण भाजून घेते. आलं लसूणची पेस्ट, 2 मिनिटं परतून घेते. आता हळद टाकून घेते. आणि नेहमीप्रमाणे तेल कढईने लावून घेते कुकरच्या, म्हणजे परतताना चिकटलं जात नाही. आता इथे मी मटण घेतले, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला चांगलं परतून घेते. मीठ टाकून घेते. चांगलं मिक्स करून घेते.
परतून घेतलं मी चांगलं 5 मिनटं मोठ्या गॅसवरती. आता इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे शेगडीवरती, ते ओतून घेते. आज आमच्याकडे येणारे आहेत पाहुणे, म्हणून मटणाचा खास बेत आहे त्यांच्यासाठी. ह्याला आता उकळी एक आणते. आता उकळी आलेली आहे, झाकण लावून घेते कुकरचं आणि याच्यात 4 शिट्ट्या मी करून घेते. आता मटण शिजतंय तोपर्यंत इथं मी मसाले घेतलेत काही काढून, ते भाजून घेऊया. तर इथे तांदूळ घेतलेला आहे अर्धा चमचा, जिरे 1 चमचा, तीळ अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, धने 2 चमचे, मिरची, लवंग, दालचिनी, जावित्री, स्टारफूल, मसाला वेलची, दगडफूल, तमालपत्र आणि ही चण्याची डाळ. तर आता हे सगळे मी टाकून घेते. आता हे भाजून घेते. मिरच्या मी 2च घेतल्यात कारण चटणीचा पण वापर करणार आहे ना. आता हे अर्धा चमचा खसखस, आता मसाला भाजून झालेला आहे हा सुका. खसखस उशिरा टाकली कारण करपू नये म्हणून. आता खोबरं आणि कांदा मी गॅसवरती भाजून घेतलेले आहे, लसूण आणि आलं. आता हे सगळे मसाले मी मिक्सरला बारीक करून घेते. आता मटण शिजून झालं, इथं जिऱ्याचा भात बनवला, भाकरी बनवून झाल्या. आता पहिल्यांदा रस्सा बनवून घेते मी. पातेलं ठेवले, पातेल्यात तेल ओतून घेतले. आता हे वाटण केलेलं टाकून घेते. आता याच्यात घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. मसाला चांगला भाजून घेते.
आता पाणी ना शिजवलेलं आहे ना, त्याच्यावरचं थोडं थोडंसं तेल टाकून घेते. आणि मी टाकताना तेल जरासं कमी टाकते, म्हणजे मग ह्या तेलावरती मसाला भाजला जातो. आता मसाला चांगला भाजून झालाय. आता आणि पाणी ओतून घेते. आता जेवढा मला रस्सा पाहिजे तेवढा मी पाणी ओतून घेतलेला आहे. मीठ टाकून घेते, आधी पण टाकलेलं आहे. आता याला चांगली उकळी आणते. आता इथं सुकं बनवून घेते. कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतले. आता एक छोटा कांदा चिरून घेतला, तो टाकून घेते. आता कांदा चांगला भाजून घेते. आता कांदा भाजून घेतलाय. आता हे वाटण टाकून घेते. आता वाटण भाजून झाले, चटणी टाकून घेते, घरचा मसाला. रश्श्यामधलं थोडंसं पाणी घेते. आता मसाला भाजून झालाय, आता मटण टाकून घेते. थोडंसं मीठ पण टाकून घेते, आधी पण मीठ टाकलेलंच आहे. आता सगळं मिक्स करून घेते. आता मिक्स करून झालंय, 1-2 मिनटं शिजून देते. आता कोथिंबीर टाकून घेते. आता इथे रस्सा पण चांगला शिजून झालेला आहे, कोथिंबीर टाकून घेते. बघा छान, जास्त दाटसर पण नाही केलेला, असा पातळच रस्सा छान लागतो. अशा प्रकारे जर तुम्हाला हे मटण आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.